नमस्कार मावशांनो, तुमचं आमच्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, आमची मम्मी 10:30 वाजले तरी खूप ब्लाऊज शिवत आहे.
हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आता वाजले रात्रीचे 10:30 आणि मी जे आहे उद्या घरी राहणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला एका कस्टमरचा अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे, उद्या सकाळी द्यायचा आहे आणि मी घरी नाही राहणार कारण की उद्या धर्मबीज आहे आणि केंद्रामध्ये नवनाथ पारायण आहे, त्याच्यामुळं मग मला जायचं आहे उद्या सकाळी खूप लवकर जायचं आहे. 6 किंवा 6:30ला आम्हाला जायचं आहे इथून आणि संध्याकाळी 5-6 वाजणार आहे घरी यायला. त्याच्यामुळं मग हा ब्लाऊज मला आत्ताच कंप्लीट करून ठेवायचा आहे, म्हणजे मग ते उद्या घेऊन जातील येऊन. तर ब्लाऊज मी दाखवणार आहे तुम्हाला. मटका गळा घेतलेला आहे आणि मी आता फिटिंग करते ब्लाऊजची, फक्त फिटिंग राहिलेली आहे. तर ब्लाऊज शिवून झाला आहे बघा, प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा आणि छान याला पफ आलेला आहे. 32 साईजचं ब्लाऊज होतं आणि मटका गळा घेतलेला आहे याला. हे बघा छान लुक आलेला आहे याचा. खूप अर्जंट म्हणजे अर्जंट म्हणजे त्यांनी भरपूर दिवसाचे टाकलेले आहेत, पण फक्त आपण जे आहे ना आज शिवून मला, कारण की दवाखान्यामुळं जमलंच नाही ब्लाऊज शिवायला, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आज मला आजच शिवावं लागलं. हे बघा, तर अशा पद्धतीने लटकन बनवले मी याला. वरच्या साईडला लेस वगैरे नाही टाकली, फक्त खालच्या साईडला जे आहे ना लेस टाकून दिली. छान वाटतो याचा पण लुक मस्त. या पद्धतीने मटका गळा घेतलेला आहे. आता ही लेस जी आहे ना थोडी टाईट वाटते मला, तरी पण मी इथं एकदम 3 टिपा मारून दिलेल्या आहेत. तर हा पाठीवरती आणि थोडंसं धुणं वगैरे झालं की आपोआप सैल पडत चलती मग लेसही, थोडी कडक जरी वाटत असली तरी काय अडचण नाही. तर मटका गळा घेतलेला आहे, एकदम साधा सिंपल, बिना कॅनॉसचाच घेतलेला आहे आणि फायनली ब्लाऊज झाला आहे. फक्त याला आपल्याला हुका वगैरे टाकायचे आहेत, बाकी काही नाही. म्हणजे हा ब्लाऊज आपला तयार झाला. आता वाजलेले आहे 11 वाजलेले आहेत. आणि हे बघा, ह्या ब्लाऊजचं मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे ही बाही निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने आपण याला स्टिच करून घेतलेला आहे आणि मी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. ज्यांनी नसन बघितला त्यांनी निर्मला फॅशन मराठी चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि ह्याच बाहीचा जो पुढचा पार्ट आहे ब्लाऊजचं तो बोट नेक आहे बघा, या पद्धतीने घेतलेला आहे, म्हणजे अजून अपुरा राहिलेला आहे. तर मी हा ब्लाऊज साईडला ठेवून पहिला हा ब्लाऊज स्टिच करून घेतला, कारण की हा ब्लाऊज आहे ना मी उद्याच लागतोय त्यांना आणि मी उद्या घरी नाही आहे. तसं हे ब्लाऊज आपल्याला लेट द्यायचे आहेत, म्हणजे 15 तारखेपर्यंत द्यायचे आहेत. तर मग आता एक एक ब्लाऊज जो आहे तो आपला चालू आहे स्टिच करायचा. तर बोटनेक घेतलेला आहे गळा, तुम्ही पाहू शकता.
हे बघा, आणि बॅक साईड जो आहे हा हा आहे, पण याला पण डिझाईन आहे, मी ती तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे, त्याच्यामुळे तो तसाच ठेवलेला आहे. आणि आजच दाखवणार होते, पण त्याच्यापेक्षा हा ब्लाऊज अर्जंट होता, त्याच्यामुळे तो साईडला ठेवला आणि आपला हा ब्लाऊज स्टिच करून घेतला. तर मग चला, अशा पद्धतीने मी रात्रीचे ब्लाऊज शिवले आहे 11 वाजता. आणि आता वाजले रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि मुलांना पण झोपा लागले. पोरांचं चालू आहे की मम्मी चल मम्मी चल झोपायला, त्याच्यामुळं मग आता चला आता ब्लाऊजला हुका वगैरे लावते. आणि तर मुलं पण जागीच आहे, जोपर्यंत मी जागी तोपर्यंत ते पण जागीच आहेत. हे बघा, दोघं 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 येऊन उभे आहेत तिथं, मला चल चल म्हणते. तर मग चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. एकदम छोटासा व्हिडिओ शूट केला आणि सर्वांना गुड नाईट. तर चला आता हा व्हिडिओ तुम्हाला सकाळी बघायला भेटेल, त्याच्यामुळं गुड मॉर्निंग. तर मग चला व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.